डायरेक्ट ना मुद्द्याचंच बोलते. तुम्हाला सायलेंट divorce माहिती आहे का? जे फक्त फील होतं, डोळ्यांना दिसत नाही हा, फक्त फील होतं, त्यालाच म्हणतात सायलेंट divorce. कागदोपत्री divorce झाला सगळ्यांना कळतं, कारण तो कोर्टात सगळ्यांसमोर होतो. पण हा सायलेंट divorce कुठेही होत नाही, ना कोर्टात ना कुटुंबासमोर. तो फक्त दोन माणसांमध्ये होतो, नवरा आणि बायको. सगळ्यांना माहीत असतं की त्यांचं लग्न झालंय, पण ते दोघं एकमेकांपासून किती दूर आहेत, किती वेगळे जगत आहेत, हे मात्र कुणालाच ठाऊक नसतं. नवऱ्याचं काम पैसे कमवून आणायचं, घर चालवायचं. बायकोचं काम घर सांभाळायचं, परिवार आवरायचा, जेवण खावण करून द्यायचं, मुलांची काळजी घ्यायची. या दोघांमध्ये काहीच घेणं देणं उरत नाही. बाहेरच्या लोकांसाठी ते नवरा बायको असतात, पण एकाच खोलीत मात्र ते अनोळखी राहतात. सुरुवातीला थोडं ऑकवर्ड वाटतं, अवघड वाटतं, पण हळूहळू या आयुष्याची सवय होऊन जाते. मग ते नवरा बायको न उरता फक्त मुलांचे आई वडील बनून राहतात. आजच्या काळात जवळजवळ ना 60% घरांमध्ये हे दिसूनच येतं. बाहेर कुठे फिरायला जाणं नाही, मजाक मस्ती नाही, फक्त जबाबदाऱ्या आणि समाजाच्या नजरेत लग्न टिकवल्याचं नाव. लग्नानंतर सुरुवातीचे 1-2 वर्ष खूप प्रेमाने जातात, पण ते प्रेम नंतर संपून जातं. उरते ती फक्त जबाबदारी, कर्तव्य आणि समाजाची लाज म्हणून ते नातं पुढे चालू राहतं. आणि ह्यालाच म्हणतात सायलेंट divorce.